नमस्कार मित्रांनो, आज आपण राशन कार्डविषयी खूप महत्त्वाचा असा GR पाहणार आहोत. जे केसरी रेशन कार्ड धारक शेतकरी होते, अशा शेतकऱ्यांना खूप दिवस झाले हे खात्यावर पैसे जमा झाले नव्हते, अनुदान जमा झालेलं नव्हतं. तर आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. लवकरच तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. कारण महाराष्ट्रामधील 14 जिल्ह्यामधील शेतकरी लाभार्थी हे पात्र ठरवण्यात आले आहेत. हे 14 जिल्हे कोणकोणते आहेत व एका लाभार्थ्यांना किती अनुदान मिळतं हे पूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 14 जिल्हे APL DBT केसरी शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत हा GR जो आहे 4/9/2025 रोजी प्रसारित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती काय सांगितलेली आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही पाहू शकता शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेमधील लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी 150 रुपये इतक्या रोख रकमेचा थेट हस्तांतरणाची योजना करण्यात मान्यता दिली होती. तर मित्रांनो, पहिल्यांदा 150 रुपये हे एका लाभार्थ्याला भेटत होते, तर आता त्याच्यामध्ये वाढ झाली आहे. तर त्याच्यामध्ये वाढ किती झाली आहे, आता प्रति लाभार्थी 170 रुपये अशी वाढ करण्यात आलेली आहे. तर पहिले 150 रुपये होतं, आता 170 रुपये, तर याच्यामध्ये फक्त 20 रुपये अशी वाढ झाली आहे. तर याच्यामध्ये अजून महत्त्वपूर्ण काय सांगितले आहे, या 14 जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांना निधी किती मंजूर झालेला आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. 44,49,82,650 कोटी इतका निधी हा शेतकरी लाभार्थ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता हे 14 जिल्हे कोणकोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना हे पैसे पडणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सुरुवातीला आहे अकोला, नंतर आहे अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी इथं लाभार्थी संख्या आहे, कार्ड संख्या आहे, धाराशिव, हिंगोली अशा प्रकारे हे 7 जिल्हे झाले आहेत.
त्याच्यानंतर जालना, लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ अशा प्रकारे हे 14 जिल्हे आहेत. 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर याच्यामध्ये एकूण लाभार्थी संख्या किती आहे? 26,17,545 इतकी ही लाभार्थी संख्या आहे आणि 6,65,578 ही रेशन कार्डची संख्या आहे. आणि हा निधी आहे 44,49,82,650 रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर हे पैसे लवकरात लवकर आपल्या आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. याची तारीख जाहीर झाली की आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकण्यात येईल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.